महात्मा फुलेंचा जय ज्योती जय क्रांती. महात्मा फुले क्रांतीसूर्य महात्मा फुलेंचा जय ज्योती जय क्रांती.
पायापाशी नका ठेवू.
खाली ठेवा ना, कोण इथं ठेव म्हणजे नंतर आल्यावर कोण वाचते, राहू दे खाली.
इथं
च्या निमित्ताने आज त्यांच्या खरं तर जे त्यांचा पुरंदर तालुका राहतगाव खानवडी म्हणून ओळखलं जातं, त्याचप्रमाणे सासवड नगरपालिकेच्या प्रांगणातील महात्मा फुलेंच्या पुतळ्यास स्मृतीस अभिवादन करून आम्ही महायुतीचे सर्व पदाधिकारी असतील यांच्या वतीने महात्मा फुलेंना विनम्र अभिवादन करतो. खरं तर सत्यशोधक समाजाची स्थापना असेल किंवा दलित समाजाला न्याय देण्याचं काम असेल, हे महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेलं आहे. खरं तर आम्ही भारतीय जनता पार्टी असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, या सर्वांच्या वतीनेच या थोर पुरुषास भारतरत्न मिळावा अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे. आणि तसा आम्ही सर्व तिन्ही महायुतीच्या पक्षाच्या वतीने ठराव करून नरेंद्र मोदी साहेबांना पाठवणार आहोत. आणि आम्हाला खात्री आहे की या देशाचे नेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेब या फुले दाम्पत्याचा भारतरत्न देऊन निश्चित सन्मान करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि महात्मा फुलेंना विनम्र अभिवादन करून थांबतो. जय ज्योती, जय क्रांती.